तर रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी अपेक्षा स्वागत करते तुमचं या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही बघू शकता मी काय करत आहे. तर झालं असं की मी सांगितलं एक आणि माझ्या नवरोबाने आणून दिलं एक. मला सुजोळी पाहिजे होती, म्हणजे मला बाटली डेकोरेट करायची होती आणि त्यांनी बघा हे काय आणून दिलं आहे, भोरगं एवढं मोठं आणून दिलं होतं. आता ह्याचं तर काय तर करावं.
ह्याचं काय तर करावं तर लागणारच होतं, असंच तर फेकून देऊ शकत नव्हतं, एवढ्या प्रेमाने आणून दिलं होतं. तर म्हणलं चला याचं काहीतरी करावं. माझ्याकडे झाड होतं, म्हणजे वेल होता आणि त्या वेलाला मी काड्या लावल्या होत्या असं वरी जाण्यासाठी. तर त्या काड्यांना सपोर्ट म्हणून मी म्हणलं चला याचं काहीतरी बनवा, कारण ते एकदम टाईट होत्या आणि ते वेल असं थोडंसं गार किंवा असं काहीच नव्हतं, म्हणून हे काडीला मी गुंडाळत गेले. म्हणजे याच्यामुळे ते थंड पण राहील आणि थोडंसं त्या झाडालासुद्धा थोडं सॉफ्ट असं वाटेल म्हणून. हे लावत गेल्यानंतर हे बघा काडी म्हणजे मस्त दिसत होतं, एकदम विकत आणल्यासारखं तर दिसत नव्हतं, पण छान दिसत होतं. एकामागे एक मी हे असं हे दोन बनवून घेतले, म्हणजे त्या झाडामध्ये मी ऑलरेडी दोन लावले होते. आणि त्याच्यानंतर मी अजून एक बाटलीसाठी सुद्धा कट करून घेतलं, कारण ज्या बाटलीला मला सुतळी लावायची होती त्यालासुद्धा आता हेच लावावं लागणार होतं, कारण त्यांनी सुतळी तर आणली नव्हती. मग मी दोन्ही काड्या रेडी करून घेतल्या आणि बाटलीसाठी सुद्धा कट करून घेतलं. तुम्ही बघू शकता मी असं मध्ये घालून एकदम पॅक करून घेतलं होतं. आणि सगळं लावून झाल्यानंतर जेव्हा शेंड्याला त्याच्या मी दोऱ्यांनी असं पॅक केलं होतं, तर बघू शकता तुम्ही एकदम सॉफ्ट नव्हतं झालं, पण व्यवस्थित झालं होतं. म्हणजे पाणी वगैरे टाकल्यानंतर थंड होईल आणि झाडांना चांगला सपोर्ट देईल असं झालं होतं. असं वेल काही एवढा मोठा नव्हता आणि हे पण असं बनवलेलं आहे, त्याच्यामुळे त्याच्याकडून जास्त अपेक्षा काही करायचं असं गरजेचं नव्हतं. तर हे बघा झाल्यानंतर मी वरी धाग्यांनी गुंडाळलं आणि अशा दोन काड्या रेडी करून घेतल्या, बघू शकता. आणि हे बघा झाड, याच्यामध्ये या दोन काड्या लावल्या होत्या मी, एकदम कडक वाटत होतं. त्याच्यानंतर त्या काड्या मी या झाडामध्ये लावल्या. तसं तरी या काड्या अशाच सुंदर दिसत होत्या आणि झाडाला लावल्यानंतर ते झाडसुद्धा त्या काड्यांमुळं अधिक उमटून दिसत होतं, बघू शकता तुम्ही. पाणी वगैरे टाकून दिल्यानंतर आणि ते धुतल्यानंतर ते झाड अजून चमकत होतं. तर बघा किती सुंदर दिसत होतं. जास्त मोठं नाही, पण याचे पान आणि त्याचा कलर ते एकदम उमटून दिसत होतं एकमेकांशी. त्याच्यानंतर बाटलीसाठी मी हा धागे होते माझ्याकडं आणि गुंडाळून घेतली बाटलीला आधी वर व्यवस्थित असं, कारण ह्याला मला सुतळी लावायची होती, पण ती तर काही मला भेटली नव्हती. आणि कलरचे असे बटरफ्लाय करून त्याच्यावर मी लावून दिले. जसं पाहिजे तसं नाही बनलं हे, कारण जे पाहिजे ते भेटलं नव्हतं. तर बघू शकता हे सुद्धा सुंदर दिसत होतं. सुतळी असते तर म्हणजे अजून थोडंसं फिनिशिंगमध्ये आलं असतं, पण it's okay, हे पण छान दिसत आहे.